ज्याच्या आईबापाची पोरं उच्च शिक्षण घेऊन आज घरात बसलेत ते आईबाप मनोजदादांच्या पाठीशी. आमची मोलमजुरी करणारी, कष्ट करणारी आणि शेतात राब राब राबणारा आमचा शेतकरी बाप मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी. जी आमची शेतकरी आई तीन रंगाचं लुगडं अंगावरती परिधान करते, इतकं 18 विश्व दारिद्र्य ज्यांच्या वाट्याला आलंय ते लोक मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत. आणि मनोजदादांच्या पाठीशी कोण आहेत हे जर सरकारला बघायचं असेल तर या 11 तारखेला सगळे ड्रोन कॅमेरे, तुम्ही आंतरवली सराटीला काय ड्रोन कॅमेरे पाठवता? तुमच्यात हिंमत असेल तर आम्ही संतांच्या भूमीतून मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐशी, ही वारकरीची जात आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी सर्वप्रथम माऊली महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे आदरणीय किशोरआप्पा पिंगळे आणि गंगाधर नाना काळकुटे पाटील, आप्पा आणि नाना दोघं असताना या ठिकाणी मी बोलणं काही आवश्यकता नाही, परंतु नाना मला बोलण्याचा मोह झाला महाराज माऊली महाराजांच्या दरबारात असल्यामुळे. सर्वप्रथम मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, बरे झाले देवा कुणबी केलो नाहीतरी दंबेची असतो मेलो. तुकाराम महाराजांनी आपल्या 5000 अभंगाच्या गाथेमध्ये असंख्य अभंगामध्ये कुणबी शब्दाचा प्रयोग केलाय. तुका म्हणे आम्ही जातीची कुणबट केली पायवाट पंढरी सोपी. महाराज आषाढीच्या निमित्ताने सगळी पावलं पंढरीच्या दिशेने चाललेली आहेत. पंढरपूरच्या पांडुरंगाने आम्हाला समता शिकवली, समानता शिकवली, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि महाराष्ट्रातलं वातावरण हे अमंगळ झालेलं आहे. अशुद्ध करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलाय. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहेत आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या पावलावर पाऊल ठेवून ते चालतात. म्हणून या देशात पहिल्यांदा आतापर्यंत अनेक मोर्चे, आंदोलनं, अनेक गोष्टी, पदयात्रा, रॅल्या निघाल्या, पण या देशामध्ये पहिल्यांदा शांतता रॅली काढणारा पहिला युगपुरुष म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. ही मनोजदादांची भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मला खात्री आहे की हा बालाघाट जरांगे पाटील हे नाव जरी उच्चारलं तरी एका पायावर उभा असतो. आणि 11 तारखेला बीडमध्ये होणाऱ्या शांतता रॅलीला बालाघाट अग्रेसर राहील आणि पुन्हा एक नवा इतिहास घडविल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला विश्वास आहे. फक्त बांधवांनो एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या घरातली, आपल्या गावातली एकही मोटरसायकल त्या दिवशी बालाघाटावर राहता कामा नये. 100% मोटरसायकल फक्त बालाघाटावरच्या जरी आल्या तरी अख्खं बीड पॅक होईल.
कुणी म्हणतं मनोज दादा एकटे पडलेत, पण दादा एकटे पडलेत का? आपा एक जण म्हटलं कोण आहे मनोज दादांच्या पाठीशी, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे म्हटले, मनोज दादा जरांगे पाटलांच्या पाठीशी अशी वयोवृद्ध मंडळी आहेत. 80 वर्षाचा हा तरुण आहे, तरुणाला सुद्धा लाजवेल इतकी डोळ्यात त्यांच्या त्या ठिकाणी स्वाभिमानाची आग आहे या प्रत्येक माणसाच्या. कोण आहे मनोज दादा जरांगे पाटलांच्या पाठीशी? ज्याच्या आईबापाची पोरं उच्च शिक्षण घेऊन आज घरात बसलेत ते आईबाप मनोजदादांच्या पाठीशी. आमची मोलमजुरी करणारी, कष्ट करणारी आणि शेतात राब राब राबणारा आमचा शेतकरी बाप मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी. जी आमची शेतकरी आई तीन रंगाचं लुगडं अंगावरती परिधान करते, इतकं 18 विश्व दारिद्र्य ज्यांच्या वाट्याला आलंय ते लोक मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत. आणि मनोजदादांच्या पाठीशी कोण आहेत हे जर सरकारला बघायचं असेल तर या 11 तारखेला सगळे ड्रोन कॅमेरे, तुम्ही आंतरवली सराटीला काय ड्रोन कॅमेरे पाठवता? तुमच्यात हिंमत असेल तर आम्ही संतांच्या भूमीतून मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐशी, ही वारकरीची जात आहे, लक्षात ठेवा. जातीपातीच्या पलीकडे गेलेला हा वारकरी संप्रदाय आणि शेतकरी आणि वारकरी काही वेगळा नाही, हे आपल्याला संतांनी सांगितलंय. म्हणून माझं सरकारला आव्हान आहे की तुम्ही आंतरवली सराटीला जिथं दादा वास्तव्य करतात तिथं ड्रोन कॅमेरे पाठवायच्या ऐवजी 11 तारखेला तुमचे ड्रोन कॅमेरे बीडला पाठवा आणि मग बालाघाटाची ताकद दिसेल आणि मग जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे दिसेल. अर्ध्या लेकरांना न्याय मिळालाय, अर्धी लेकरं उघडी आहेत. आणि आपल्या तुकोबांनी सांगितले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. संत भेदभाव करत नाहीत. अर्ध्या लेकरांना न्याय मिळालाय आणि अर्ध्या लेकरांना न्याय मिळवण्यासाठी मनोजदादा जीवाचं रान करणार आहेत. आणि अशा प्रसंगी एक गोष्ट सांगतो, थोडंसं सावध आहे का, दादांना एकटं पाडण्याचा प्रयत्न आहे. आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, परंतु दादांना एकटेपणाची भावना आपण कधीच निर्माण होऊ दिली नाही, कारण हा मराठा समाज मोठ्या हृदयाचा आहे. वेळ प्रसंगी मराठ्यांचं कोमल हृदय हे कठोर बनायला वेळ लागत नाही, पण आपलं सूत्र ठरलंय, एकच नेता, एक मागणी, एक समाज आणि एक भाषण. त्यामुळे आपण मनोजदादांच्या आज्ञेत वागणारी माणसं आहोत. गंगाधर नाना काळकुटे पाटलांनी धावज्याच्या वाडीत मगाशी सांगितलं की हा बीड जिल्हा मनोजदादा जरांगे पाटलांचाच बालेकिल्ला आहे. 8 जिल्ह्यात निघणार आहे रॅली, शांतता रॅली महाराज, पण बीडचा विश्वविक्रम झाला पाहिजे. आणि 11 तारखेला तुम्हाला सांगतो, 13 तारीख दादांनी 13 तारीख दिलेली आहे. 13 तारखेला मागणी पदरात पाडून द्यायची असेल तर 11 तारखेला संध्याकाळी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान बीडची गर्दी बघून झोपले नाही पाहिजेत, तर 12 तारखेला न्याय मिळेल आणि 13 तारखेला आपण त्या ठिकाणी स्वस्थ बसू. अन्यथा 13 तारखेला संध्याकाळी 6 वाजता 7 कोटी मराठ्यांचा ढाण्यावाघ मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील ते धोरण आणि मनोजदादा जरांगे पाटील बांधतील तेच तोरण असेल, ही शपथ सुद्धा या भूमीत आपण सगळेजण घेऊ. म्हणून आता थांबायचं नाही, शांततेच्या मार्गाने. मनोजदादा जरांगे पाटील हा कोमल हृदयी माणूस आहे. तुम्ही बघितलं असेल दादांच्या डोळ्यात मुंबईहून परतत असताना दादांच्या डोळ्यातून 7 कोटी लोकांचं नेतृत्व करणारा माणूस हा ढसाढसा रडत होता. आपण जगामध्ये दोनच व्यक्तींना आईचं स्थान दिलंय, एक आळंदीतले संत ज्ञानेश्वर महाराज आणि दुसरे चाकरवाडीतले ज्ञानेश्वर महाराज. यांना माऊली म्हटलं जातं, कारण हे मातृ हृदय आहेत. आईचं हृदय या संतांकडे, मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा आईचं हृदय आहे. आणि म्हणून हा लढवय्या योद्धा जेव्हा कठीण प्रसंग उभा राहतो, समाज संकटात दिसतो, तेव्हा आपल्या दादांच्या डोळ्यातून अश्रू वाहताना सुद्धा आपण बघितलेले आहेत. परंतु येणाऱ्या काळात आपल्या दादांच्या डोळ्यात अश्रू न येता आपले दादा हे स्वाभिमानाने लढताना आपल्याला पाहिजेत आणि आपल्याला न्याय मिळून त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या पायावरती मी मस्तक ठेवतो, हात जोडून पाया पडून विनंती करतो की आणीबाणीचा प्रसंग आहे, प्रसंग कठीण आहे आणि दादांच्या पाठीशी ही ताकद उभी करण्यासाठी आपण सगळेजण तन मन आणि धनाने, लक्षात घ्या, ज्यांच्याकडे धन आहे धन, ज्यांच्याकडे मन आहे तन मन धनाने सगळ्यांनी ताकदीने उभा राहायचे. आणि माऊलींच्या नगरीत या ज्यावेळी या लढाईचा घोडके सर इतिहास लिहिला जाईल, घोडके साहेब तुमचंही भाषण सकाळचं फार आक्रमक होतं, मी ऐकलं, खूप प्रेरणा देणारं भाषण होतं. आणि घोडके सर आपण सुद्धा खूप झोकून, सगळ्यांनी झोकून दिलेलं आहे महाराज. पण तुम्हाला सांगतो, जेव्हा ह्या सगळा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ही नावं त्या ठिकाणी अग्रक्रमाने लिहिली जातील. शिंदे सर ST खात्यामध्ये नोकरी करून सुद्धा त्यांचा उत्साह इतकुसा सुद्धा कमी झाला नाही. शिंदे साहेब, आम्ही सकाळी या चाकरवाडीच्या परिसरात फिरलोत, बघा गंमत, दुपारी दादाजवळ होतो, आत्ता शिरूरला बैठक केली आणि तिथून आम्ही पाटोदा मार्गे डोंगरकिनी मार्गे पुन्हा या परिसरात आलो. रात्र वैऱ्याची, रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य जन आणि मन, ही लढाई फक्त फक्त लोकांसोबतची नाही तर ही मनासोबतची सुद्धा लढाई आहे. आणि मगाशी मी जो मुद्दा सांगितला तो मुद्दा बोलून मला माझं वक्तव्य थांबवायचंय की मनोज दादा जरांगे पाटील हा कनवाळू हृदयाचा प्रेमळ योद्धा आहे, लक्षात ठेवा. आणि दादांची अशी अपेक्षा आहे, आम्हाला युद्ध नकोय, आम्हाला भांडण नकोय, आम्हाला हवी शांती.
जो गावगाडा आहे या महाराष्ट्रात, सगळ्या राजकारण्यांना वाटतं जातीवाद झाला पाहिजे, पण या महाराष्ट्रात असा एक माणूस आहे, फक्त एकाच माणसाला वाटतं की जातीवाद नाही झाला पाहिजे, गावगाडा सुरक्षित राहिला पाहिजे आणि समाज सलोख्याने जगला पाहिजे. त्या माणसाचं नाव आहे मनोजदादा जरांगे पाटील. तो विचार घेऊन आम्ही इथपर्यंत आलोय आणि म्हणून या माऊलींच्या नगरीतून हा विचार महाराष्ट्राच्या घराघरात गेला पाहिजे. त्यासाठी आपण प्रत्येकाने मनोजदादा जरांगे पाटील यांचा सैनिक म्हणून कटिबद्ध होऊया. आम्हाला आणखी पुढे जायचंय. म्हणून कसं असतं, पाणी आपण पितो, आता हे बाटली भरून पाणी तुम्ही दिले, घोटभर पेलं काय आणि बाटलीभर ढोसलं काय, पाण्याची चव ती. त्यामुळे मी एक तास बोललो काय आणि 3-4 मिनिटं बोललो काय, मला जे काय बोलायचे ते प्रामाणिकपणे आजोबा तुमच्यापर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. फक्त 11 तारखेपर्यंत तुम्ही सुद्धा सगळी आजूबाजूची खिडी पिंजून काढा, घराघरात जा, माता माऊल्यांना बाहेर काढा आणि ताकद दाखवा. आणि आपला झेंडा आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या हातात भगवा झेंडा द्यायचा आहे बीडमध्ये आपल्याला, तो इतका उंच फडकला पाहिजे की दिल्लीचं तख्त असं थरथर थरथर झालं पाहिजे त्याला. आणि 13 तारखेला जर नाही डिसिजन झाला तर माऊलींच्या चाकरवाडीत आप्पा उद्घोष करूया, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर गरीबाचं पोरगं मनोजदादा जरांगे पाटील यांना. मग जे दादा सांगतील ते करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय माऊली.